आचरा गावातील 4 जणांचा देवगड नारिंग्रे येथे झालेल्या अपघाती निधनानं संपूर्ण गावावरती शोककळा पसरली आहे. त्यांच्या निधनानं आचरा बाजारपेठ बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पाहूयात. आचरा येथील एक ग्रुप वर्षा पर्यटनासाठी मशवी येथे गेला होता. तिथे मौजमजा केल्यानंतर दुपारी हे सर्वजण माघारी फिरले. त्यातील संतोष रामजी गावकर, सोनू सूर्यकांत कोळंबकर, संकेत सदानंद घाडी, रोहन मोहन नाईक, रघुनाथ बिनसाळे हे पुन्हा आचरा पुलावरून देवगडच्या दिशेने निघाले. नारिंग्रे कोटकामते येथे एसटीला बाजू देताना रिक्षाचा अपघात घडला. या अपघातात संतोष रावजी गावकर, सोनू सूर्यकांत कोळंबकर, संकेत सदानंद घाडी, रोहन मोहन नाईक यांचा मृत्यू झाला. तर रघुनाथ बिनसाळे हा गंभीर जखमी असून त्याच्यावरती गोवा बांबोळी येथे उपचार सुरू आहेत. मृत्यू झालेले चौघेही कुटुंबाचे आधार होते. शिवाय गावातील सामाजिक कार्यात पुढाकार घ्यायचे. त्यांच्या निधनानं संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. आज शनिवारी आचरा बाजारपेठ बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.